आलास जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकणार, सतिश मलमे यांचे प्रतिपादन. आलास जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेने कोट्यावधीचा निधी आणला आहे. गावागावाचा कायापालट झाला आहे. त्यामुळे आलास जिल्हा परिषदचे शिवसेनेचे उमेदवार सलमा आयुब खान वाळवेकर यांना जनता निवडून देईल आणि आलास जिल्हा परिषदेवर भगवा फडकणार असा विश्वास शिवसेना शिरोळ तालुका प्रमुख सतिश मलमे यांनी व्यक्त केला. आलास जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कन्यागत महापर्वकाळाच्या निमित्ताने कोट्यावधीचा निधी आलास जिल्हा परिषद मतदारसंघात आला. खड्डामय रस्त्याचे नशीब उघडले, नदी काठावर घाट आकारला झाला, दिवाबत्तीची सोय झाली. त्यामुळे जनता आता जाती धर्माच्या पलीकडे जाऊन विकासाचे नवे पर्व आणलेल्या शिवसेनेच्या पाठीशी आहे. आलास जिल्हा परिषदच्या उमेदवार सौ सलमा आयुब खान वाळवेकर यांना जनता निवडून देणार आणि आलास मतदारसंघात भगवाच फडकणार असा ठाम विश्वास सतिश मलमे यांनी व्यक्त केला. MAHANKARYA NEWS साठी नृसिंहवाडीहून सुनील संकपाळ.
आज या नरसिंहवाडीमध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सौ सलमा आयुब खान वाळवेकर यांच्या प्रचार फेरीच्या निमित्तानं वाडीत लोकांशी संवाद साधत असताना आज या नरसिंहवाडीमध्ये मतदारांच्या मध्ये अति चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्त आहे की आज शिवसेनेच्या माध्यमातून एक महिला भगिनी आज शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं त्या आलास मतदारसंघात आज जात आहे, जनतेसमोर जात आहे. आणि या पलीकडच्या सात खेड्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आणि माननीय उल्हासदादा पाटील आमदार यांच्या माध्यमातून, कन्याघाटच्या माध्यमातून किंवा आमदार फंडातून आज विकास कामाची गंगा त्या मतदारसंघामध्ये आलेली आहे, आलास मतदारसंघामध्ये. त्याचाच भाग म्हणून या मतदारसंघामध्ये आज शिवसेना अतिशय चांगला वाढता पाठिंबा त्या मतदारसंघात मिळत आहे. आणि मतदारांचा कौल आपण एकत्र ऐकला तर या मतदारसंघामध्ये वाळवेकर ताई आमच्या निश्चितपणाने विजय होणार असं या ठिकाणी चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि आज किती जरी लोकांनी त्या ठिकाणी चर्चा अपप्रचार केला तर वाळवेकरांच्या त्यांचं गाव कवठेगुलंद, त्यांचं गाव कवठेगुलंद आहे, त्यामुळे त्यांचं राजकीय घराण्या त्यांना राजकीय घराण्याचा वारसा असल्यामुळं आणि आता विद्यमान सरपंच त्यांचे घरात असल्यामुळं आज गावात देखील एकमेकांना पाठिंबा दिलेला आहे कवठेगुलंदमध्ये. आणि बुबनाळ, आलास, शेडशाळ, गणेशवाडी, हसूर आणि बस्तवाड त्या गावामधून अतिशय चांगल्या पद्धतीनं शिर्टी त्या गावात अतिशय चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे आणि वाळवेकर त्यांचा विजय या ठिकाणी निश्चित मानला जात आहे अशी या भागामध्ये चर्चा आहे.